नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. मित्रांनो, कालच्या भागामध्ये आपण मॅरेज is a deal या कथेच्या प्रारंभीच्या भागाचे वाचन केले. आज आपण या कथेच्या उर्वरित भागाचे वाचन करणार आहोत. तत्पूर्वी एक नम्र विनंती, आपल्या चॅनलला लगेच लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा आणि तुमची अनमोल अशी मते मला कमेंटद्वारे सांगायला अजिबात विसरू नका. तर चला मग वाचनाला सुरुवात करूयात. चौदा सोळा तास सतत काम करूनही अनिता इतकी टवटवीत कशी राहते, हसतमुख कशी, कपाळावर आठी कशी नाही, शांत तृप्त कशी, अक्कांना हे कोडं उलगडत नव्हतं. ही आल्यापासून स्टाफलाही पालवी फुटली आहे. आता नोकरवर्ग जरा मोकळा वाटतो. सिस्टर्सही जरा निर्भयतेने बोलतात. इतकंच नव्हे तर सगळी माणसं जास्त प्रामाणिक झाल्याची अक्कांना दाट शंका येऊ लागली होती. अनिताची तर कमालच होती. दिवसभर कितीही काम असो, बाई प्रसन्न. रात्री अपरात्री डिलिव्हरी असो, फॉर्सेप्स असो, सिझर असो, झोपायला कितीही उशीर झाला तरी पहाटे साडेपाच नंतर ही पोरगी बेडरूममध्ये सापडायची नाही. स्वयंपाकघर आरशासारखं लखलखीत, ब्रेकफास्ट तयार. आपल्या आणि स्वतःच्या बेडरूममध्ये, त्याशिवाय डायनिंग टेबलवर फ्लॉवर पॉट्सची मांडणी, इकेबानाचं हिरवं वेगळं तंत्र, टेबलावर न्यूजपेपरची नीटनेटकी घडी, नॅपकिन सेवेला तयार. सकाळी हसतमुखाने सगळ्यांना गुड मॉर्निंग म्हणेल. इतकं सगळं आटपून खाली हॉस्पिटलमध्ये जायला गाऊन घालून सात वाजता तयार. स्वयंपाक येतो, स्कूटर चालवते, तेच कौशल्य गाडी चालवताना. शक्यतो हॉर्न वाजवणार नाही. ड्रायव्हिंग करताना पादचारी, टू व्हीलर्स, इतर गाड्यांचे ड्रायव्हर्स ह्यांच्यावर चिडणं नाही. त्यांच्यावर ओरडणं तर सोडाच, स्वतःशीही बडबडणं नाही. रात्री झोपायला जाण्यापूर्वी सासऱ्याला बोर्नव्हिटा देणं, छे, सगळं मुश्किल. पण ह्या सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे क्वचित कुठे दुसऱ्या कुणाच्या क्लिनिकमध्ये इमर्जन्सीला गेली तर ते पैसे आणून देणं. मागच्या जन्मी हिच्याऐवजी अश्विननेच वड पूजला होता. एकट्या अश्विननेच नव्हे तर अशी सून मिळावी म्हणून आपणही दोन चार प्रदक्षिणा घातल्या असतील.
अक्का आणि पटवर्धन एअरपोर्टवर दिसेनासे होईतो ह्याच तऱ्हेने अनिता राबत होती. मॅटर्निटी होमसाठी तातडीने पुण्याला परत जाणं आवश्यक होतं. पुण्याला जाऊन ती सेवेत रुजू झाली. सहा महिन्यात तिने आपला वेगळा ठसा उमटवला. पेशंट्सची गर्दी वाढली. ज्या बायका पहिल्या बाळंतपणानंतर तीन चार वर्षांच्या कालावधीनंतर दुसऱ्या खेपेसाठी आल्या त्यांना दोन व्यक्तींतला फरक प्रकर्षाने जाणवला. तो त्यांनी वेगवेगळ्या शब्दांनी व्यक्त केला. वाटेल तितके पैसे खर्च करण्याइतकी ऐपत असलेल्या माणसांनाही चार चांगले शब्द हवे असतात, जे पैसे खर्च करूनही मिळत नाहीत. अक्कांनी ठरवून दिलेल्या आकड्यांपेक्षा एक रुपयाही कमी घेण्याचा आपल्याला अधिकार नाही हे अनिताला माहीत होतं. ती त्याचप्रमाणे बिल तयार करत होती. तरीही इतरांना कोणतं वेगळंपण जाणवत नव्हतं. स्वतःचं स्वतःला उत्तर मिळेना तेव्हा तिने अशाच एका पेशंटला विचारलं, तुम्ही एक दोनदा म्हणालात ह्या वेळेला खूप वेगळं वाटलं, तर ह्याही वेळेला त्रास झाला नाही. स्टाफ तोच होता, स्पेशल रूम तीच होती. आमच्या अक्का तर अतिशय कॉम्पिटंट आहेत, स्वभावही चांगला आहे, मग वेगळं काय? तुम्ही आहात तेच वेगळं. इतकंच ना? अगदीच तेवढं नाही. अक्का चांगले आहेत तरीही. बोला ना. स्पष्ट सांगते, रागावू नका. त्यांच्या प्रत्येक हालचालीत, प्रत्येक कामात, साध्या गप्पा गोष्टी, इंजेक्शन देण्यापासून आपल्याला ह्याचे रिटर्न्स मिळतील ना असा भाव दिसतो. मनात सतत हिशोब चालताना दिसतो. ए सी वापरल्यापासून थेट गिझरपर्यंत सतत सूचना देताना पैशाव्यतिरिक्त अन्य काही हेतू असेल असं वाटत नाही. ह्या हेतूनं होणारा त्यांचा वावर नकोसा वाटतो. सहा महिन्यांच्या कालावधीत अनिता शतायुषी भवची सर्वेसर्वा झाली. एका मिठाच्या खड्याने हंडाभर चांगलं दूध नासतं इतकं सगळ्यांना माहीत होतं. पण एका मधाच्या थेंबाने दुधाचंही पंचामृत व्हावं हेही अनिताने दर्शवून दिलं. संपूर्ण हॉस्पिटल अनितामय झालं होतं. हे चाणाक्ष अक्कांना घरात नव्हे तळमजल्यावर पाय ठेवता क्षणी समजलं. अनिता एअरपोर्टवर रिसीव्ह करायला आली नाही हेच त्यांना खटकलं. पण दोन ऑपरेशन्स आहेत अशा अश्विनने खुलासा केल्यावर त्या शांत झाल्या. प्रवासाचा बेदम शिनवटा आलेला असूनही त्यांनी तडक पुणं गाठायचं ठरवलं. तशा त्या आल्या. घरी आल्या तेव्हा अनिता थिएटरमध्ये होती. स्वागतासाठी स्टाफ दारापाशी असेल असं त्यांना वाटलं, पण त्यांच्यापैकी बहुतेक जणी ऑपरेशनच्या धांदलीत होत्या. कपाळाच्या आठ्यांसकट त्या वरच्या मजल्यावर आल्या आणि थक्क झाल्या.
दारासमोर रांगोळी काढलेली होती. दारावर फुलांचं तोरण होतं. बाहेरच्या हॉलमध्ये चारही भिंतींना फुलांच्या माळा सोडलेल्या होत्या. आणि ह्या सगळ्यावर ताण म्हणजे अक्कांच्या बेडरूममध्ये डबल बेडवर वेगवेगळ्या फुलांनी welcome home अक्षरांसहित फुलांचा गालिचा करण्यात आला होता. दोन दिवस अनिताने अक्कांना सक्तीची विश्रांती घ्यायला लावली. तिसऱ्या दिवशी अक्का हॉस्पिटलमध्ये आल्या. त्यांनी राऊंड घेतली, विचारपूस केली आणि मग सगळ्यात महत्त्वाचं काम करण्यासाठी त्यांनी सरवटे सिस्टरला बोलवून घेतलं. त्यांच्या गैरहजेरीतला एकूण एक हिशोब त्यांना हवा होता. सहा महिन्यांच्या त्यांच्या गैरहजेरीत deliveries, caesar cases, M T P, curetting आणि फॉलोअपसाठी आलेल्या केसेस ह्या सगळ्यांची नीट नोंद झाली आहे की नाही हे त्यांनी पाहिलं. आपल्या खात्यावर कितीचा आकडा दिसायला हवा ह्याचा अंदाज करीत तेवढी रक्कम जमा झालीच असणार असं मानून त्यांनी दुपारी दोन तास शांत झोपसुद्धा घेतली. अमेरिकेला जाण्यापूर्वी त्यांनी तशा सूचना अनिताला केल्या होत्या. रात्रीची जेवणं झाली. आवारात गप्पा चालल्या. बायपास सर्जरीची माहिती पुन्हा एकवार सांगून झाली. अमेरिकेत केलेल्या भ्रमंतीतले काही नव्याने आठवलेले किस्से सांगून झाले. आणि मग अक्कांनी सहज आठवल्याप्रमाणे विचारलं, माझं पासबुक तू माझ्या कपाटात ठेवलं आहेस की तुझ्याकडे आहे? अनिता तत्परतेने म्हणाली, इथंच आहे. आत्ता देऊ की सकाळी चालेल? पासबुक पाहिल्याशिवाय अक्कांना शांत झोप लागणार नाही हे अनिताने ओळखलं. तिने दिलेलं पासबुक घेऊन अक्का आपल्या खोलीत गेल्या आणि पाचव्या मिनिटाला परत आल्या. काही राहिलं का? बेडरूमचा दरवाजा उघडत अनिताने विचारलं. दुपारी सरवटे सिस्टरने मला रजिस्टर दिलं होतं, अक्कांना मध्येच थांबवत अनिता म्हणाली. त्यात ऐंशी हजाराचा हिशोब लागत नाही असंच ना? Just a minute. अनिताने आणखी एका बँकेचे पासबुक अक्कांच्या हातात ठेवलं. ते अनिताच्या एकटीच्या नावाने होतं. त्या तिच्या एकटीच्या खात्यावर सुमारे पंच्याऐंशी हजारांची रक्कम पाहून अक्का कावराबावरा झाल्या. तुझ्या खात्यावर इतके कुठून आले? माझ्या कामाचे. ह्याचा अर्थ? बसा जरा, रिलॅक्स. तुमच्यापासून मी काही लपवून ठेवीन असं मनातही आणू नका. मला बाहेरची कामं दोन तीनदा करावी लागली. डॉक्टर शहांनीच प्रथम बोलवलं. एका सीझरचे आणि एका तपासणीचे त्याने मला साडेचार हजार दिले आणि तेही चेकने.
तू घ्यायचे नाहीस? पहिलीच वेळ होती म्हणून काही बोलले नाही. दर महिन्याच्या एक तारखेपासून दहा तारखेपर्यंत मी त्यांचं काम करावं अशी त्यांची ऑफर आहे. किती देणार आहेत? जसं काम असेल त्याप्रमाणे चार्जेस ठरवावेत किंवा स्ट्रेस दहा दिवसांचे पंचवीस हजार. अक्कांना विचारून सांगते म्हणावं. मी तेच सांगितलं प्रथम. ते म्हणाले काम तुम्ही करणार. मिसेस पटवर्धनांचा संबंध काय? You have to look after your own business. मला ते पटलं. मी काम सुरू केलं. ह्या महिन्यातला कालचा दहावा दिवस झाला. आता पुढच्या महिन्यात. ह्या दहा दिवसांचे पैसे किती झाले? उद्या पाठवणार आहेत. मग हे पंच्याऐंशी हजार? त्यातले सत्तर हजार तुमचेच आहेत. मी नाही समजले. अनिता हसत हसत म्हणाली. केवळ गंमत म्हणून मी आपल्याच हॉस्पिटलमध्ये सहा महिने जितकं काम केलं त्या कामाचे माझे चार्जेस बाजूला ठेवले आहे. फक्त अंदाज द्यावा म्हणून आणि थोडा income tax point of view. अनिताला अर्ध्यावर थांबवत अक्का उतावीळपणे तिला तोडून टाकत म्हणाल्या, It is none of your business. Tax वगैरे निस्तरणं माझी रिस्पॉन्सिबिलिटी आहे. तुझा हा अकाउंट बंद करून टाक. जे आहे ते सगळ्यांचं. अश्विन आणि तुझे सासरेही त्यांचा वेगळं अकाउंट ठेवत नाहीत हे तू पाहिलंसच ना? काहीच घडलं नाही असं भासवत अनिता म्हणाली, इतकंच ना, एक मिनिट थांबा. अनिताने कपाटातून आपलं पासबुक, चेकबुक काढलं. अक्कांच्या नावाने संपूर्ण रकमेचा चेक लिहिला. चेकच्या मागे कॅन्सली क्लोज माय अकाउंट असं लिहून सही केली आणि तो चेक अक्कांच्या हातात ठेवला. अक्का समाधानाने निघून गेल्या. बेडरूमचा दरवाजा बंद करून अनिताने अश्विनच्या हातातलं मासिक शांतपणे काढून घेत विचारलं, अक्कांनी जो प्रकार केला तो तुम्हाला आवडला? तिने पैसे तिच्याकडे ठेवण्यासाठी मागितले हेच ना? हो. त्यात वेगळं काय केलं? सगळ्यांचे पैसे इथं एकत्रच असतात. एकत्र, पण अक्कांच्या नावावर असतात. कुठे बिघडलं? आपल्याला खर्च करायला मिळतात ना मागितल्यावर. मागावेत. कशाला हवेत असं तर ती विचारत नाही ना? मला असे हात पसरायला आवडत नाही स्वतः मिळवत असताना. मीही मिळवतो. तुमची गोष्ट वेगळी. लहानपणापासून तुम्ही तसेच वाढवले गेले आहात. मी वेगळ्या वातावरणात वाढले. आता तुझं लग्न झालं आहे म्हणून मी आश्रित नाही ना?
काहीतरी शब्द वापरू नको. मला तसा फील येतो. त्याला माझा इलाज नाही. उद्या तुम्ही अक्कांना सांगा, अनिता बाहेर जे पैसे मिळवणार आहे ते तिच्या नावावर राहतील. त्यांनी हवे तर जेव्हा लागतील तेव्हा माझ्याकडे मागावेत. तिची महिन्याची प्राप्ती किती आहे ते? ते मी सहा महिने पाहिलं आहे. मग ती कशाला तुला मागेल? That's a point. त्यांच्या साठ सत्तर हजाराला माझ्या इन्कमची गरज नाही. अश्विन वरच्या पट्टीत म्हणाला. तू तुझं माझं का करतेस अशी? तुमच्या मातोश्रींनी शांतपणे सांगितलं नाही का, it is none of your business? मी ह्याच घरातील म्हणता, मग तेव्हा मातोश्रींना का सुनावलं नाही? पुस्तकात डोकं खुपसून का बसलात? अश्विन गप्प बसला. अनिता स्वतःशी पुटपुटली. ह्या घरची लक्ष्मी म्हणे लक्ष्मी. तू त्रागा करू नकोस. कॅपॅसिटी असलेली माणसं त्रागा करीत नाहीत. अश्विन हातातलं पुस्तक आपटत म्हणाला. तू एकटीच कॅपेबल आहेस का? मी असं म्हणाले नाही. पण माझ्याकडे सेल्फ रिस्पेक्ट आहे, कॉन्फिडन्स आहे. एम डी होऊनही सेल्फ कॉन्फिडन्स नसलेली आईच्या पदराखालची माणसं मला नवीन नाहीत. माझ्यावर कमेंट नकोय. ओरडत आहात कशाला? मी तुमचं नावही घेतलं नाही. It applies to me. मग त्याच्यावर जरा विचार करा. जसा आईचा अभिमान आहे तसा माझाही असू द्या. मला तोंड देखलं लक्ष्मीचं स्थान नकोय. केरसुनीलाही लक्ष्मी मानायची प्रथा आहे. तुला सार्वभौमत्व हवंय का? उगीच मोठाले शब्द वापरू नका. मॅटर्निटी होम चालवणारी एम डी गायनॅक सून हवी होती ना तुम्हाला? मग किमान तेवढा मान तरी द्या. उद्या अक्कांना माझा निरोप द्या. अनिताची नजर चुकवत अश्विन म्हणाला. ते तू सांग. माझं लग्न तुमच्याशी झालं आहे. तुमच्याबद्दल मला काहीच म्हणायचं नाही. अक्कांना जे सर्वात प्रिय आहे ते मी त्यांना दिलं. I don't want to lose my identity. अश्विनने प्रतिसाद दिला नाही. अनिता जरा वेळ वाट पाहू लागली. ठीक आहे, मी माझ्या पद्धतीने हा प्रश्न सोडवीन. अश्विनकडे न बघता अनिताने बेडरूमचा दिवा बंद केला. आपल्या चेहऱ्याकडे अनिताने पाहिलं नाही ह्याचा अश्विनला आधार वाटला. त्यानंतरचे तीन चार महिने शांत गेले. सागर पटवर्धनांनी बायपास सर्जरीनंतर काम कमी केलं होतं. लॅबची सत्तर ऐंशी टक्के जबाबदारी आता अश्विनवर पडली होती. अनितालाच आता आणखी इतर क्लिनिक्सकडून मागणी येत होती. डॉक्टर शहांनी तर पार्टनरशिपची ऑफर दिली होती. आपली एक गाडी त्यांनी अनिताला वापरायला दिली होती. आता गाडीसाठी अनिताची अडवणूक करता येणार नाही हे अक्कांच्या लक्षात आलं होतं. स्वतःच्या शतायुषी भव नर्सिंग होमच्या वाट्याला अनिता फारशी येत नव्हती ह्याबद्दल आता अक्कांना वैषम्य वाटत होतं.
तिची लोकप्रियता पचवणं जरा कठीणच जात होतं. ते उघडपणे बोलून दाखवता येत नव्हतं. तुलना करण्यासाठी नेहमीच दुसरी वस्तू असावी लागते. वस्तू, व्यक्ती, स्थळ काहीही. दुसऱ्याचं आगमन झाल्याशिवाय पहिला किंवा दुसरा, योग्य अयोग्य, लायक नालायक, गुणी अवगुणी, उजवा डावा ठरवता येत नाही. अनिता आली आणि अक्कांच्या अस्तित्वाला धक्के बसू लागले. अनिता अनेकांना आवडते ती आपल्यापेक्षा केवळ तरुण आहे म्हणून की काकण न वापरताही काकणभर सरस आहे म्हणून. आपली सिनियरिटी, आपला एक्सपिरियन्स, आपली मॅच्युरिटी ह्या सगळ्यांना काही किंमत नाही. अनिता अवांतर ठिकाणी कामाला जाते तेच ठीक आहे. घरात तिचं तितकंच लक्ष आहे. ब्रेकफास्ट अद्यापही सात वाजता तयार असतो. बोर्नव्हिटाचा ग्लास रोज रात्री हजर असतो. आपल्याला मान देते. मग सल आहे तो कुठला? कुठे? डोळ्यात काहीतरी खुपावं पण फॉरेन बॉडी सापडू नये. आयवॉशने समाधान होऊ नये. फॉरेन पार्टिकल निघून जावा पण त्याचा ओरखडा, त्याच्या वास्तवतेची हूल देत राहावं असं काय आहे? अनिताने गेल्या तीन महिन्यांत एक पैसा दिला नाही तेच कारण. आणि त्याहीपेक्षा हादरवून टाकणारी गोष्ट म्हणजे अनिताने तपासलेले पेशंट फॉलोअपला आपल्याकडे येत नाहीत. डिलिव्हरीच्या अकरा केसेस इथं नाव रजिस्टर केलेलं असतानाही केवळ अनितासाठी शहांच्या क्लिनिकमध्ये गेल्या. पेशंट्सवर जबरदस्ती करण्यात अर्थ नाही. अनितासाठी त्यांनी कुठेही जाऊ देत. पण ते पैसे घरात यायला हवेत. प्राप्तीला शह बसायला लागल्यावर अनिताच्या हुशारीचं फार काळ कौतुक करता येणार नाही. खूप कौशल्याने मूळ हेतू जाहीर न करता सोक्षमोक्ष लावला पाहिजे. सागरला लांब ठेवलं पाहिजे. इथंही त्या बाबतीत बायपास सर्जरी करायला हवी. अश्विनचा प्रश्नच नाही. लग्नाच्या वयाची होईतो मुलं आईवडिलांची असतात. मधुचंद्र झाला रे झाला की आईवडिलांना अर्धचंद्र मिळतो. आईच्या मुठीतून मुलं हा हा म्हणता बायकोच्या मिठीत हरवतात. अनिताकडेच पाहायला हवं. अश्विन एकमेव अपवाद. हा प्राणी अजून अक्कांना घाबरतो. तुम्ही माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलं नाहीत. कोणत्या? मी पंधरा दिवस माहेरी जाणार आहे. I need rest. Patients? Appointments? Doctor शहांना मी कल्पना दिली आहे. अक्काला विचार. इथल्या केसेसशी माझा तसा संबंध राहिला नाही. लग्न झाल्यापासून पंधरा महिने मी रात्रंदिवस काम केले. मला कल्पना आहे तुला खरंच विश्रांतीची गरज आहे. I agree. तुम्ही येता? कुठे? मी माहेरी जात नाही. आपण माथेरान, महाबळेश्वर कुठेही जाऊ. महाबळेश्वरला गेलो तर आपली गाडीही न्यायची नाही. ड्रायव्हिंगसुद्धा करायचं नाही. टॅक्सीनं जायचं. येता?
लॅबचं काम? बाबा बघतील. झेपेल तेवढंच करा सांगायचं. काम खूप आहे. आपण करू तेवढं काम आहेच. म्हणून आयुष्यभर तेच करायचं का? पैसे मिळवत सुटायचं. ते पैसे वापरायचे कधी आणि पैसा किती लागतो? कितीही उधळायचे ठरवलं तरी दिवसाचे तास किती? असे किती लागणार आहेत? सट्टा, रेस, जुगार ह्यात तर उडवणार नाहीत ना आपण? आणि उडवायचे असते तरी माझ्याजवळ आहेत. अक्का? त्यांचा काय संबंध? त्या नाही का अमेरिका पालथी घालून आल्या ते? इथला व्याप मी सांभाळला म्हणून जाता आलं ना त्यांना. ते कुणी नाकारलंय का? मग? अतिशय गडबडून जात अश्विन म्हणाला. आत्तापर्यंत असा काही विचार करायचा असतो ह्याचं मी कधीही कल्पना केली नव्हती. मला अशी सवयच लागली नाही. अश्विनची अतिशय दया येऊन अनिताने एखाद्या अजाण बालकाला कुशीत घ्यावं तसं अश्विनला आपल्या जवळ ओढून घेतलं. आपला नवरा खरंच एक मूल आहे. त्याला पंख असावेत पण आकाशाची आणि त्याची कुणी ओळखच करून दिली नाही. एखाद्या देखण्या मुलीला कधीही स्वतःचं प्रतिबिंब दिसणार नाही अशी व्यवस्था केल्याप्रमाणे आपला नवरा वाढवण्यात आला आहे. I have to protect him. त्यानंतर दोनच दिवसांनी रात्रीची जेवणं आटोपल्यावर अनिताने अक्कांना आपल्या बेडरूममध्ये बोलावून घेतलं. खोलीत येताक्षणी अक्का म्हणाल्या, मी पाच मिनिटांनी येणारच होते. अनिताने बोलवावं मग आपण जावं हेही त्यांना दर्शवायचं नव्हतं. येत्या गुरुवारी तू शहांकडे जाऊ नकोस. इथंच काम आहे. प्लॅन सीझर आहे. मी आणि अश्विन महाबळेश्वरला जाणार आहोत या रविवारी. अक्का अस्वस्थ झाल्या, पण वरकरणी शांतपणे म्हणाल्या, बुधवारपर्यंत या. दोन तीन दिवस खूप झाले. तिथून परस्पर मुंबईला जाणार आहोत. मला आता खूप कंटाळा आलाय. कसे जाणार आहात? आपली गाडी गॅरेजला पाठवली आहे. मला तुझी गाडी लागणार आहे. अक्कांनी अडवणूक करायला सुरुवात केली. आम्ही सगळा प्रवास टॅक्सीनेच करणार आहोत. अव्वाच्या सव्वा खर्च होईल. काय विचार काय तुमचा? अश्विन, तू काही बोलला नाहीस? असं ही म्हणतेय म्हणजे तसा विचार चाललाय. माझ्याजवळ पैसे आहेत. अनिता, ते पैसे तुझ्याकडे कसे आलेत ते मला माहीत आहे. अत्यंत शांत धीम्या स्वरात अनिता म्हणाली. काम केलं म्हणून आले. घरात जमा केले नाहीत म्हणून राहिले. अक्कांचा अनेक दिवसांचा राग वरच्या पट्टीत जायला लागला. अनिता शांत होती. आरडाओरड करून करणे लावून न केलेल्या कार्याचा गाजावाजा करायला ही कोणत्याही पक्षाची निवडणुकीची प्रचारसभा नव्हती.
कार्य करणारी माणसं आपली सगळी एनर्जी कामासाठीच ठेवतात. शांतपणे अनिताने विचारलं, आम्ही जाऊन येईपर्यंत तुम्हाला काही लागणार असतील तर सांगा. मी तेवढे देऊन ठेवते. तुझ्या मिळकतीवर अवलंबून राहण्याची वेळ माझ्यावर येणार नाही. मला ते माहीत आहे. पण अक्का, तुम्ही इतक्या अपसेट का होताय? इथे येणारे पेशंट तू आता शहांकडे नेत आहेस हे काय मला माहीत नाही? अक्का, डॉक्टर शहांना पुरून उरेल इतकं काम आहे आणि मी एकही केस तिकडे नेलेली नाही. इतकी मीन माइंडेड मी नाही. आपण होऊन कुणी आलं तर मी त्यांना परत पाठवीत नाही. मला सगळं कळतं. कळायला हवं होतं. पण तुम्ही मलाच ओळखलं नाहीत, त्याला काय करणार? तुझी कॅलिबर समजल्याशिवाय मी इथला कारभार तुझ्यावर सोपवून गेले नव्हते. मग वाद राहिला कुठे? अक्का गप्प राहिल्या. ज्यासाठी तळमळ होती ती मोकळेपणी सांगता येणार नव्हती. त्या उठून जायला लागल्या. शांत पण काहीशा हुकमी आवाजात अनिता म्हणाली, अक्का जाऊ नका. एकदा ही चर्चा आपल्यात व्हायला हवी. बसा. अक्का नाईलाजाने बसल्या. आयुष्यात प्रथमच त्या जरा डळमळीत झाल्या होत्या. अनिताने त्याच सुरात पण ठामपणे बोलायला सुरुवात केली. तुमची ही सगळी घालमेल पैशासाठी चालली आहे. अश्विन आणि मामांजींप्रमाणे रोज रात्री एक पाकीट मी तुमच्या स्वाधीन केलं असतं तर मी खरी ह्या घरची लक्ष्मी ठरले असते, खरं की नाही? अक्का आतल्या आत उसळू लागल्या. प्रत्यक्ष पराभवापेक्षा तो कबूल करावा लागणं हा पराभव मोठा असतो. पहिल्या पराभवात कधीकधी कर्तृत्व कमी पडतं तर कधीकधी कर्तबगारी असून भूमीच रथाचं चाक पकडून ठेवते. पण दुसऱ्या पराभवासाठी चाक न गिळणारी मनोभूमीच विशाल लागते. मला काय कमी आहे गं? तोच आम्हाला पडलेला प्रश्न आहे. मिळतोय तेवढा पैसा कमीच आहे हे तुम्हाला माहीत आहे. पण मला माहीत आहे की it is a none of your business. मी फक्त इतकंच मानते की बेदम पैसा मिळवणं ह्याच्या इतकं मनी ऑथर्ड दुसरं ध्येय असू शकत नाही. माणसं जोडायला त्यापेक्षा जास्त बळ लागतं. अनिताशी मुकाबला करणं अशक्य आहे हे जाणून अक्का आता अश्विनवर घसरल्या. तुझी बायको माझी शोभा करते आणि तू शांत बसून राहा. पाहतो काय नुसता? त्यांना कशाला मध्ये घेता? मलाही तुमचा अपमान करायची इच्छा नाही. तुम्ही सांगाल ते काम करायची त्यांना सवय लागली आहे. तुम्ही लावली आहे. कॅलिबर हवा पण त्याचा उच्चार करायचा नाही. पैसा मिळवायचा, तुम्हाला द्यायचा. मी तुझ्याकडे काहीही मागत नाही. तू डॉक्टर नसतीस तरीही चाललं असतं. मग डेंटिस्ट मंजिरी का चालली नाही? अनिताच्या ह्या प्रश्नावर दोघंही उडालेच. त्यांच्या प्रतिक्रिया आणि क्षणात उतरलेल्या चेहऱ्यांकडे पाहत अनिता म्हणाली, ह्या क्षणापर्यंत मी ओळख दिली नव्हती. मला ती सगळी हकीकत माहीत आहे. फडके फॅमिलीकडूनच समजली. मी कोणत्या विचारांच्या परिवारात जाणार आहे हे मला समजूनही मी लग्न केलं. पत्रिका छापून झाल्या होत्या आणि मुख्य म्हणजे अल्ट्रासोनोग्राफीचे सव्वा लाख रुपये ऑलरेडी तुमच्याकडे आले होते. सखा सप्तपद भव ऐकताना मी मनात म्हणत होते, मॅरेज is a deal. डोळ्यांसमोर गोड लाघवी चेहऱ्याची मंजू येत होती. मी तिला मनातल्या मनात सांगत होते, बाई गं, गुणवान माणसांची गळचेपी करण्यासाठी हातात सत्ता हवी असते. हे स्वातंत्र्य मिळाल्यापासून आपण पाहत आहोत ना. भिवू नकोस, तू सुटलीस. पण त्याचवेळी मी अडकलेली नाही. अशा माणसांना कुणीतरी धडा शिकवायचाच असतो. त्यांना आपोआप जाग येईल अशी अपेक्षा करायची नाही. मी ते काम करीन ते काम तुमच्याच घरात आल्याशिवाय मला करता येणार नाही. I will face the music. अक्का आणि अश्विन कावरेबावरे होऊन एकमेकांकडे पाहायला लागले. अनिता पटकन स्वतःला सावरत अक्कांजवळ जात म्हणाली, घाबरू नका. मी आत्तापर्यंत तशी वागले का? मी तुम्हाला मानते. ही एवढी इमारत उभी करणं हे खायचं काम नाही. त्यासाठी खूप राबावं लागतं. तुम्ही अतोनात मेहनत केलीत आणि ह्याही वयात तुमच्याजवळ दांडगा उत्साह आहे. पण अक्का, तरीही एक विचार करा. इथं पेशंट्सला कमी सुखसोयी आहेत का? तरीही ती माणसं माझ्या मागे का आली? ते मान्य करणं फार अवघड होतं. डोळ्यातलं पाणी स्वाभाविकपणे थोपवून अक्का न बोलता बाहेर पडल्या. दुसऱ्या दिवशी सात वाजता टेबलावर नेहमीसारखाच ब्रेकफास्ट तयार होता. पेपर्सची घडी जागच्या जागी होती. फ्रेश नॅपकिन्स हाती पडायला सज्ज होते. फ्लॉवरपॉटमधली फुलं कोवळ्या किरणांना ताज्या बातम्या सांगत होती. अनिता तत्परतेने वावरत होती. ब्रेकफास्ट संपवून ती आपला गाऊन, पर्स, गाडीच्या किल्ल्या आणि अश्विनचा निरोप घेण्यासाठी बेडरूममध्ये आली. पाठोपाठ अक्का आल्या. हातातल्या किल्ल्यांचा जुडगा अनिताच्या हातात ठेवत त्या म्हणाल्या, तुम्ही माथेरान, महाबळेश्वरला कुठेही जा, पण आजपासून शतायुषी भवची तू इन्चार्ज. मी आता निवृत्त होणार आहे. तू हळूहळू बाहेरची कामं बंद कर. अश्विन चमकून म्हणाला, अशी काय निर्वानिर्वीची भाषा करतेस गं? अक्का न बोलता निघून गेल्या. अनिताकडे पाहत अश्विन म्हणाला, अक्काला जबरदस्त शॉक बसलाय तुझ्या बोलण्याचा. She is change overnight. Anita शांतपणे म्हणाली. अक्का बदलणार नाहीत आणि त्यांनी बदलू नये. माणसं अशी बदलत नाहीत. त्याशिवाय तुला किल्ल्या मिळाल्या का? तुम्ही फार भोळे आहात हो. संसार इतका सोपा नसतो, तो खूप वेगळा असतो. बहुसंख्य संसार अडवणुकीवर चालतात आणि तेच मोठं दुर्दैव आहे. म्हणजे काय?
तुमच्या अक्कांनी रात्रभर विचार केला. माझ्यासारखी सोन्याची अंडी देणारी कोंबडी सांभाळायची ह्या खुराड्याने आणि तिची अंडी मात्र दुसऱ्या क्लिनिकमध्ये. त्यापेक्षा सर्वाधिकार दिलेले बरे. अश्विन ते विश्लेषण ऐकून चक्रावला. त्याला काहीतरी बोलायचं होतं पण सराव नव्हता. पर्स, गाडीच्या किल्ल्या, गाऊन आणि शतायुषी भवच्या किल्ल्या घेऊन अनिता बेडरूमच्या बाहेर पडली. ती शांत होती. मॅरेज is a deal. मनं वगैरे जुळली तर कोइन्सिडन्स. तर मित्रांनो, मॅरेज is a deal ही कथा येथे समाप्त झाली आहे. उद्या आपण अशाच एका सुंदर कथेबरोबर नक्कीच भेटूयात. तोपर्यंत आपल्या चॅनलवर असेच प्रेम आणि लोभ असू द्यात. धन्यवाद.